सावळ्याची जणू मी सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता हे चौघेजणंसुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी छान फ्रेश होऊन इथे कुलदैवतेच्या दर्शनासाठी निघालेले असतात. आता कुलदैवतेचे दर्शन करण्यासाठी निघालेले सारंग, सावली, सोहम, तारा तिथे जाऊन पोहोचतात आणि तेव्हा म्हणत असतात की फायनली आईच्या मनामध्ये हेच होतं. आई म्हटली होती की कुलदैवतेचे दर्शन झाल्याशिवाय पुढे सरकायचं नाही, जायचं नाही. तेव्हाच इथे सावली म्हणत असते, खरं सांगू का, जसं नशिबात असतं तेच लिहिलेलं असतं आणि तेच इथे फुलतंसुद्धा, आणि त्यामुळेच आपण इथेपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. मग चला आता कुलदैवतेचं छान दर्शन घेऊयात असं म्हणून आता हे चौघेजणंसुद्धा छान कुलदैवतेचं दर्शन घेतात आणि पुन्हा रिसॉर्टवरती येत असतात. आता रिसॉर्टवरती आल्यानंतर इकडे छान चौघेजणंसुद्धा आनंद घेत असतात, मजा मारत असतात. तेवढ्यातच इकडे कदम मॅनेजर ताराच्या खोलीकडे आलेले असतात. अहो तारा मॅडम, तारा मॅडम. तेव्हा तारा म्हणते का काय झालेलं आहे? त्यावरच तो म्हणत असतो, अहो सारंग आणि सावलीच्या खोलीचा दरवाजा बंद आहे. तेवढ्यातच तारा म्हणत असते, मग तुम्ही काय करत होतात आत्तापर्यंत? तुम्हाला इथे लक्ष ठेवता आलं नाही का? त्यावरच तो म्हणत असतो, अहो मी तर लक्ष ठेवतच होतो, पण दरवाजा बंद झालाय, आता मी त्याला काय करणार आहे? तेवढ्यातच तारा म्हणत असते, तुम्ही ना खरंच काही कामाचे नाही आहात. तुम्हाला एक काम सांगितलं होतं ते सुद्धा काम तुम्ही नीट केलेलं नाही आहे. चला बघू द्या मला, असं म्हणूनच इथे आता लगेचच तारा मॅनेजरबरोबर जाण्याचा प्रयत्न करत असते. आता मॅनेजरबरोबर गेल्याच्यानंतर इथे ती पाहते तर खरंच तारा आणि सावलीचा दरवाजा बंद असतो, सारंग आणि सावलीचा दरवाजा बंद असतो. त्यामुळेच ती विचार करत असते, आता ह्यांना इथून बाहेर काढण्यासाठी काय करायचं, कशा पद्धतीने बाहेर काढायचं म्हणून ती डोकं लावत असते. तेवढ्यातच तिला एक युक्ती सुचते आणि लगेचच खाली पडते आणि पाय मुरगळल्याचं नाटक करते. आरडाओरडा करत असते की माझा पाय मुरगळला, माझा पाय मुरगळला, कोणीतरी या, कोणीतरी या. तेवढ्यातच तिथे सोहम धावत जातो. आता तिथे सोहम धावत गेल्यानंतर पाहतो तर खरंच ती खाली कोसळलेली असते आणि तेव्हाच कशी पडली, काय पडली असे प्रश्न विचारल्यानंतर तो सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर सांगितल्यानंतर इकडे मात्र लगेचच ती एका गोष्टीचा विचार करत असते, नाही तू काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता एक काम कर, इथे सावलीला बोलव. त्यावरच तो म्हणत असतो, अगं तू वेडी आहेस का, सावलीला कशाला बोलायला हवं? त्यावरच ती म्हणत असते, नाही मी तुला सांगितलंय ना की तू सावलीला बोलव म्हणून, सावली आली की सगळ्या काही गोष्टी इथे व्यवस्थित होतील. आणि तेव्हा इथे त्यांच्याकडे पर्याय शिल्लक राहत नाही, तो लगेचच जातो आणि लगेचच जाऊन इथे सावलीला बोलवण्याचा प्रयत्न करत असतो. आता सावलीला बोलवत असताना सावली आणि सारंग येतात. सावली आणि सारंग तिथे आल्याबरोबरच इथे ते म्हणत असतात का काय झालेलं आहे? तेव्हा इथे तारा म्हणत असते, मी अशी पडलेली आहे. आणि तेव्हाच आता तो म्हणत असतो, बरं चल ठीक आहे, आपण जाऊयात आपल्या खोलीमध्ये. तेव्हा ती म्हणते, आता आपण आपल्या खोलीमध्ये कसं जाणार आहोत? नाही मी तिथपर्यंत चालू शकत नाही, प्लीज मला एवढ्या तिकडे घेऊन जाऊ नकोस ना. तेव्हाच इथे ती म्हणत असते, अरे असं काय करतोयस, मला इथली इथे सावलीच्या खोलीमध्ये घेऊन चल ना. असं म्हटल्यानंतर आता इकडे ती लगेचच म्हणत असते सावलीसुद्धा इथे ठीक आहे, काहीही इथे मला तिकडच्या खोलीमध्ये घेऊन जायची गरज नाही आहे. सारंग आणि सावली म्हणतात ठीक आहे, आमच्या खोलीमध्ये हिला इथे शिफ्ट करा. पण सोहमला मात्र हे सगळं काही अजिबात आवडलेलं नसतं. तो म्हणत असतो नाही, काही गरज नाही आहे हे सगळं काही गोष्टी ते करण्याची, प्लीज असं काही करू नकोस. पण इकडे मात्र तारा अजिबात ऐकत नसते. तिला फक्त आणि फक्त इथे ह्या दोघांना एकत्र निवांत वेगळा वेळ द्यायचा नसतो आणि म्हणूनच ती ह्या सगळ्या गोष्टी इथे करत असते. त्याचबरोबर आता इथे तिचा जो काही प्लॅन आहे तो मात्र पूर्णतः इथे यशस्वी झालेला असतो आणि तिचा पूर्ण प्लॅन यशस्वी झाल्यामुळे ती हे सगळं काही इथे करण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर आता इकडे सारंग आणि सावली बाहेरच असतात. तेवढ्यातच कदमला ते जा म्हणून सांगत असतात. आता कदम तर तिथून निघून गेलेला असतो, पण इकडे ऐश्वर्या घरामध्ये येते. ऐश्वर्या घरामध्ये आल्याबरोबरच तिलोत्तमा तिला पाहते आणि तिलोत्तमाने पाहिल्यानंतर इथे तिलोत्तमा तिला विचारत असते, ऐश्वर्या काय गं? त्यावरच ती म्हणत असते, काही नाही मॉम, बोला ना, कुठे गेली होतीस? माझी ना मीटिंग होती आणि मीटिंगच्या संदर्भामध्येच मी थोडंसं डिस्कस करण्यासाठी गेले होते. अच्छा, कसली मीटिंग होती? त्यावर ती म्हणत असते, आहे थोडंसं काही प्रोजेक्ट आहे, त्यावरती मला थोडंसं डिस्कस करायचं आहे आणि त्याचबरोबर ते प्रोजेक्ट पाहायचे आहेत. तेव्हाच इकडे ती म्हणत असते, अच्छा मग तुला काही सजेशन वगैरे मिळालं नसेल तर तू मला सांगू शकतेस, म्हणजे मी सुद्धा तुला त्यामध्ये काही मदत करू शकते. असं म्हटल्यानंतर ती म्हणत असते, हो तसं नाही आहे, जेव्हा माझं फायनल होईल ना तेव्हा मी तुम्हाला नक्कीच सांगेल आणि आत्ता पण फायनल झालं नाही आहे, म्हणून तर मग मी म्हणते ना की माझ्यासोबत थोडंफार डिस्कस कर, माझ्यासोबत इथे थोडंफार डिस्कस केलंस तर मग इथे त्यामधून काहीतरी निघेल, काहीतरी करता येईल ना आपल्याला. त्यावर लगेचच ऐश्वर्या म्हणत असते, नाही ना मॉम, तेच तर कळत नाही आहे आणि त्यामुळेच तर ह्या गोष्टी अशा झालेल्या नाही आहेत ना. एकदा का सगळ्या गोष्टी झाल्या ना तर मग मी नक्कीच तुम्हाला हे सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करेल, असं इथे ती बोलते. आता ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता मात्र इकडे ती चिडलेली असते आणि ती चिडल्याबरोबरच म्हणत असते, एक मिनिट ऐश्वर्या, हा सगळा काय प्रकार आहे आणि त्याचसोबत तुझी हिंमत कशी झाली माझ्यासोबत खोटं बोलण्याची, तू समजतेस कोण स्वतःला? आणि त्याचबरोबर ती म्हणत असते, काय झालेलं आहे, तुम्ही असं का बोलताय? त्यावरच ती म्हणत असते की तू आत्ता राजकुमारला भेटून आलेली आहेस, मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. असं म्हटल्यानंतर ती लगेचच म्हणत असते, हो मी राजकुमारला भेटायला गेले होते, पण मी इथे का भेटायला गेले होते? मग मी तेच म्हणते, तुझी हिंमत कशी झाली राजकुमारला भेटायला जायची? त्याचबरोबर तो अशा पद्धतीने वागलेला आहे तरीसुद्धा इथे तू त्याला भेटायला का आणि कशामुळे जातेस? ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्यानंतर आता इकडे ऐश्वर्या अगदीच उडवाउडीचे उत्तर देण्याचं काम करत असते. ती म्हणत असते, मॉम खरं आहे, मी राजकुमार दादाला भेटायला गेले होते, पण राजकुमारने इथे कंपनीमध्ये म्हणजे खूप मोठा फ्रॉड केलेला आहे. त्याने सारंगने एक साईन केलेला चेक जो होता तो चेक इथे आणलेला होता आणि त्या चेकवरती इथे सारंगची सही होती आणि तो काही अमाऊंट काढायला गेला होता आणि त्यामुळे मला सुद्धा सांगत होता, पण मी तो चेक इथे फाडून टाकला. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे मात्र तिलोत्तमाला खूप राग आलेला असतो. तिलोत्तमा म्हणत असते, त्या राजकुमारची एवढी मजल झालेली आहे आणि त्याचबरोबर ती म्हणत असते, हो आणि म्हणूनच मी त्याला ह्या सगळ्या गोष्टी इथे अशा का केल्यास म्हणून विचारायला सांगायला गेले होते. पण मॉम आता इकडे तुम्ही नका काळजी करू, तुम्ही अजिबात ट्रेस घेतील आणि त्याचबरोबर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होईल ना, म्हणूनच मी तुम्हाला आत्तापर्यंत कुठल्याच गोष्टी सांगितल्या नाही आहेत आणि प्लीज तुम्ही स्वतःला त्राससुद्धा करून घेऊ नका.
प्लीज असं काही एक होणार नाही आणि मी त्याला आता व्यवस्थित समजावलेलं सुद्धा आहे, असं सुद्धा आता इकडे ऐश्वर्या म्हणत असते. त्याचबरोबर आत्ता तर ऐश्वर्याने ही जी काही वेळ आहे ती पूर्णतः इथे मारून नेलेली असते आणि ही वेळ पूर्णतः मारून नेल्यानंतर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला इकडे ऐश्वर्या म्हणत असते, मॉम तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची अजिबातच काळजी करण्याची काही गरज नाही आहे, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे आता ह्या सगळ्या गोष्टी मी अजिबात इथे या पद्धतीने होऊ देणार नाही, असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता ऐश्वर्या तिथून निघून गेलेली असते, पण तिलोत्तमा मात्र खूपच मोठ्या टेन्शनमध्ये आलेली असते. तर इकडे आपण पाहतो की कशा पद्धतीने ताराने आता सारंग सावलीच्या खोलीवरती कब्जा मिळवलेला असतो. ताराने सारंग सावलीच्या खोलीवरती कब्जा मिळवल्यानंतर इकडे मात्र जो सारंग आहे तो म्हणत असतो, काय करायचं, ही तर आपल्या खोलीमध्ये इथे बसलेली आहे ना. तेव्हा सावली त्याला खुणावते आणि म्हणत असते, त्यांचा पाय मुरगळलेला आहे ना म्हणूनच, आणि तेव्हा इथे भूक लागलेली आहे, किती वेळ असं थांबणार आहोत आपण. तेवढ्यातच आता इकडे सोहम येतो आणि सोहम आल्याबरोबरच तो म्हणत असतो, खरं तर भूक लागलेली आहे आणि भूक लागली असल्याकारणाने काय करायचं ह्या गोष्टी ते समजत नाही आहेत. असं बोलल्यानंतर आता लगेचच इकडे मात्र तो बोलत असतो, मला पण खूप भूक लागलेली आहे, इथे आल्यापासून तर काहीच नाही मिळालेलं. तेव्हा अगं तारा चल ना, जेवायचं नाही आहे का आणि आपल्या खोलीत चल ना. अरे मी नाही उठून जाऊ शकत, काय करतोयस तू असं, हे नाही, हे सगळं काही मला सहन होणार आहे. अहो अरे आपण एक काम करूया ना, इथेच जेवूयात ना, इथेच जेवण ऑर्डर कर ना, सगळेजण इथेच जेवूयात ना. तेवढ्यातच आता मी कदमला सांगते ना. त्यावर सोहम म्हणत असतो, अगं वेडी आहेस का तू, आपण इथे एन्जॉय करायला आलेलो आहोत की फक्त जेवायला इथे आलेलो आहोत? नाही ना, मग चल आपण बाहेर जाऊन जेवूयात आणि त्याचबरोबर बाहेर जाऊन जेवल्यानंतर सगळं व्यवस्थित होईल, चल ना. तर इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता जी ऐश्वर्या आहे ती तिच्या खोलीमध्ये असते. तेवढ्यातच तिथे आता राजकुमार अनिल आलेला असतो आणि नील तिथे आल्याबरोबरच तो म्हणत असतो, ऐश्वर्या मी हे काय ऐकत आहे की तू इथे राजकुमार दादाला भेटलीस म्हणून. तेव्हा इथे ऐश्वर्या त्याला उडवाउडवीची उत्तरं देते आणि म्हणत असते, ही गोष्ट मी तुला सांगायची काहीच गरज नाही आहे आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला जे उत्तरं द्यायचे होते ते उत्तरं मी इथे आईला दिलेली आहे, त्यामुळे प्लीज तू आता ह्या सगळ्या भानगडीमध्ये अजिबात पडू नकोस. अगं पण तुझी हिंमत कशी झाली आणि त्याचबरोबर त्याला का भेटलीस तू, तू का भेटलीस त्याला सांगणार आहेस? तेव्हा मात्र ऐश्वर्या नीलला म्हणत असते, हे बघ नील प्लीज आत्ता माझा अजिबात मूड नाही आहे, मी त्याला का भेटले, कशासाठी भेटले, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी मी इथे मॉमला सांगितल्या आहेत, त्यामुळे उगाचच तू आत्ता माझं डोकं खाऊ नको, समजलं तुला. आणि त्याचसोबत इथे तो काय करायला आला होता काय नाही हे अजिबात तुला इथे त्या गोष्टीशी काही एक घेणं देणं नाही आहे, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर आता नील मात्र तिच्यावर चिडतो, पण नील चिडून काही उपयोग नसतो, कारण ऐश्वर्या एक नंबरची पोहोचलेली आहे. आत्तासुद्धा आता एवढी तिलोत्तमा मोठी असून त्याचबरोबर इथे एवढं सगळा बिझनेस ती सांभाळत असून सुद्धा इथे लगेचच एका क्षणात तिला इथे तिच्या डोळ्यातसुद्धा धूळ फेकण्याचं काम इथे आता ऐश्वर्याने केलेलं असतं. त्याचबरोबर आपण इकडे पाहतो की नील तिला विचारत असतो, पण हे तू खूप जास्त चुकीची वागलेली आहेस, तो कशा पद्धतीने ते आपल्या सगळ्यांसोबत वागलाय इथे त्याने वहिनीला कसं फसवलंय तरीसुद्धा तू अशी कशी त्याच्यासोबत वागू शकतेस, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता तो तिला बोलत असतो. त्याचबरोबर आपण आता इकडे पाहतो की कशा पद्धतीने संध्याकाळच्या डिनरसाठी इथे अरेंजमेंट केलेली असते आणि संध्याकाळच्या डिनरसाठी हे चौघेजणंसुद्धा बाहेर गार्डनमध्ये बसून एन्जॉय करत असतात. त्याचबरोबर आता हे डिनर जे आहे ते कोणी अरेंज केलेलं आहे असं विचारल्यानंतर आता तारा म्हणत असते की हे जे डिनर आहे ना ते इथे कदमांनी अरेंज केलेलं आहे. तेव्हा सारंग इथे म्हणत असतो, अच्छा म्हणजे इथे हे वेळेत आणि योग्य तेच भेटेल ना आपल्याला. तर आता इकडे हे चौघेजणंसुद्धा छान गेम खेळायला सुरुवात करत असतात. तेव्हा आता इकडे जो कदम आहे त्याला इथे ताराने खूप काही गोष्टी समजावून सांगितलेल्या असतात. म्हणजे इथे तुला डिनर आणायचं आहे, पण डिनर आणल्यानंतर इथे सावली आणि सारंगच्या सरबतामध्ये तुला इथे गुंगीचं औषध मिक्स करायचं आहे किंवा दारू मिक्स करायची आहे असं सांगितलेलं असतं आणि त्यामुळे त्याने ह्या सगळ्या गोष्टी इथे केलेल्या असतात. त्याचबरोबर आता इकडे जी तारा आहे ती म्हणत असते, आपण आता इथे गेम ऑन करणार आहोत, गेम खेळणार आहोत, पण त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की एक आहे आणि ती म्हणजे की आपल्याला आता असं करायचं आहे, आपण कोडं विचारूया आणि त्याचबरोबर त्या कोड्याचं उत्तर जर समोरच्याला आलं तर तो जिंकला आणि जर नाही आलं तर तो हारला. मग हरणारा आहे ना त्याला आपापल्या ह्या बाटलीतलं सरबत प्यायचं आहे आणि जर सरबत तो पेला तर समोरच्याला पुन्हा टर्न असणार आहे. या पद्धतीचं हे आपला गेम असणार आहे. अशा पद्धतीने आपण हा गेम इथे खेळूयात असं ती आता इथे ठरवते आणि तेव्हाच इथे सरबताचे दोघांना वेगवेगळ्या बॉटल आणि ग्लास इथे आलेले असतात. त्याचबरोबर इथे सगळेजण वेगवेगळे कोडे घालत असतात. सारंग घालतो, त्याचबरोबर सावली घालते. त्याचबरोबर इकडे हळूहळू सावलीला थोडी थोडी चढायला लागलेली असते, कारण इथे तिनं खूपच काही मोठ्या गोष्टी इथे केलेल्या असतात आणि खूप काही मोठ्या गोष्टी इथे केल्यामुळे आता हा सगळा काही धमाका आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या काही गोष्टी इथे होताना सुद्धा आता आपल्याला पाहायला दिसणार आहेत. हे सगळं आणि सगळं फक्त सारंग आणि सावलीला एकमेकांपासून दूर करण्यासाठी ह्या सगळ्या काही गोष्टी इथे असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे सारंग आणि सावली आता खूप जवळ येणार असतात. आणि त्याचबरोबर इथे जी सावली आहे, सावली आणि त्याचबरोबर इथे ताराचं सत्य जो सारंग आहे त्यालासुद्धा समजणार असतं, कारण इथे नशेच्या ह्याच्यामध्ये आता ते गाण्याचा भेंड्या खेळायला लागतात. गाण्याचा भेंड्या खेळत असताना इकडे आता ती म्हणत असते, मलासुद्धा एक गोष्ट येते आणि ती म्हणजेच की मलासुद्धा इथे आता गाणं गाता येत आहे. त्याचबरोबर मला गाणं गाता येत असताना एक गोष्ट महत्त्वाची आहे. तर इकडे सावली आणि त्याचबरोबर जी तारा आहे त्या खुश असतात, आनंदी असतात. सारंगसुद्धा खूप जास्त आनंदात असतो. पण आता कशा पद्धतीने प्रेक्षकांनो हे सगळं काही घडून येते आणि त्याचबरोबर इथे आता कशा पद्धतीने ताराने केलेला प्लॅन जो आहे तो वर्क होतोय का हे येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि त्याचबरोबर रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून पाहत रहा सावळ्याची जणू सावली.